बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वानोशी दोडामार्ग इथं यंग बर्ड्स मंथ निमित्त आयोजित यंग बर्ड्स वॉक हा उपक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. हा उपक्रम विवेकानंद पर्यावरण जागृती फौज Goa, nature conservation foundation Maharashtra, Vanoshi homestay Vanoshi, सरकारी प्राथमिक विद्यालय पुनर्वसन साळ डिचोली गोवा आणि सरस्वती विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय कुडासे दोडामार्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. साळ पुनर्वसन शाळेतील मुलांनी स्थलांतरित पक्ष्यांचं स्वागत करण्यासाठी आकर्षक फलक तयार केले होते. मुलांनी वानोशी येथील नदीकिनारी पक्षी निरीक्षण केलं. या उपक्रमातून मुलांमध्ये स्थलांतरित पक्ष्यांविषयी कुतूहल निर्माण करत निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. विवेकानंद पर्यावरण जागृती फौजचे पक्षी अभ्यासक गजानन शेट्ये आणि संकेत नाईक यांनी मुलांना वानोशी येथील नदीकिनारी स्थानिक आणि स्थलांतरित पक्ष्यांचं प्रत्यक्ष निरीक्षण करून दाखवलं. साळ पुनर्वसन शाळेचे उपक्रम समन्वय शिक्षक संकेत नाईक यांनी आपल्या परिसरातील पक्षी या विषयावर माहितीपूर्ण PPT सादर केली. त्यांनी पाणथळीवरील शिकारी, जमिनीवरील खाद्य शोधणारे, हवेत खाद्य मिळवणारे, वृक्षनिवासी आणि निशाचर पक्षी अशा गटातील पक्ष्यांबद्दल सविस्तर माहिती दिली. गजानन शेट्टी यांनी मुलांसाठी पक्ष्यांवरील प्रश्नमंजुषा आणि निसर्ग खेळ आयोजित करून कार्यक्रम अधिक रंगतदार बनवला. साळ पुनर्वसन शाळेची शिक्षिका निकिता गावस, सरस्वती विद्यालय कुडासे येथील शिक्षिका दीप्ती शेटकर, वानोशी होमस्टेचे मालक Pravin Desai, nature conservation foundation सदस्य विशाल सडेकर, श्रावणी देशपांडे, प्रशांत जाधव, जितीन विजयन आदी उपस्थित होते. हा उपक्रम साळ पुनर्वसन शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक धाकटू पाटील आणि नेचर कन्झर्वेशन फाउंडेशनचे डॉक्टर रोहित नानिवडेकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.